कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामधील लाडू स्वामी बाबा सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगवर आहेत. त्यांच्या फॅनच्या चमत्कारिक कृत्याने भाविक त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी रांगा लावताना दिसत आहेत. ते FanBaba म्हणूनही आता प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्या फॅनच्या चमत्कारिक कृत्याचे सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ, रील्स व्हायरल होताना दिसत आहेत. एका कार्यक्रम दरम्यान त्यांनी भाविकाच्या घरातील जोरात सुरू असलेला फॅन हाताने थांबवून भाविकाला आशीर्वाद दिला होता. त्यानंतर या बाबाची सोशल मीडियावर चर्चा होऊ लागली. पण हा बाबा आहे तरी कोण, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आला असेल. तर लाडू स्वामी बाबा हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामधील आहेत. फॅनच्या चमत्कारिक कृत्याबरोबरच ते प्रवचन देण्यातही माहीर आहेत. दरम्यानच्या काळात यलबुर्गा तालुक्यातील संगनहाळा गावातील श्री संगमेश्वरा जत्रोत्सव मंदिरात जाऊन त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि तिथं प्रवचनही दिलं. लाडू स्वामी बाबा म्हणाले, समाजात प्रत्येकाने चांगले काम केले तरच जीवन सार्थक होते. जेव्हा प्रत्येकजण आनंदी असतो तेव्हा आयुष्य सुंदर असते. आपण इतरांचे भले केले पाहिजे. कितीही कठीण प्रसंग आले तरी आत्मविश्वासाने त्याला सामोरे जाण्याचे आणि पुढे जाण्याचे धैर्य आपण विकसित केले पाहिजे. कधीही वाईट कामात गुंतू नका. चालीरीती जाणून योग्य मार्गावर चालले पाहिजे. गुरु आणि ज्येष्ठांचा आदर करण्याची ही वृत्ती जोपासली पाहिजे, असे ते म्हणाले.